सांगली मदनभाऊ पाटील युवा मंचाच्या वतीने सांगलीतील पूरग्रस्त नागरिक, त्यांचं साहित्य तसेच जनावरे सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित करण्यासाठी मदत कार्य सुरू आहे. काँग्रेस नेत्या जयश्री पाटील यांच्या सूचनेनुसार सूर्यवंशी प्लॉट, काकानगर, मगरमच्छ कॉलनी यासह अन्य भागात टेम्पो, छोटा हत्ती आदी वाहनांच्या साहाय्याने युवा मंचाचे कार्यकर्ते काम करत आहेत. मदनभाऊ पाटील युवा मंचाच्या जिल्हाध्यक्ष आनंद लेंगरे, शीतल लोंढे, अमित लाळगे, प्रवीण निकम, अमोल झांबरे, शमाकांत आवटी, दिनेश सादिलगे, ज्ञानेश्वर पाटील, सचिन पाटील, राहुल मोरे, नितीन भगत, मयुरेश भिसे आदी प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते पूरग्रस्त नागरिकांसाठी मदत कार्य करत आहेत.
ओ, जरा आवाज हे करा, बंदच करा. हां, रोल.
आमच्या नेत्या जयश्री वहिनी मदनभाऊ पाटील यांच्या आदेशानुसार मागील 3 दिवसापासून मदनभाऊ पाटील युवा मंच 20 छोटा हत्ती आणि जवळपास 90 कार्यकर्त्यांची टीम घेऊन पूर बाधित क्षेत्रात आम्ही आज काम करत आहोत. त्यामध्ये सूर्यवंशी प्लॉट, इनामदार प्लॉट, मगरमच्छ कॉलनी, काकानगर, दत्तनगर ह्या परिसरामधील जवळपास 109 घरांचं आम्ही युवा मंचाच्या माध्यमातून स्थलांतरित केलेलं आहे आणि स्थलांतरित केलेल्या लोकांना वहिनी साहेबांनी आश्वस्त केलेलं आहे की तुम्हाला लागेल ती मदत केली जाईल. त्यामुळे मदनभाऊ पाटील युवा मंचाच्या सर्व टीमचं या भागातून कौतुक होत आहे.
दरवर्षी पूर आलेला, यावर्षी मदनभाऊ युवा मंचाने भरपूर साथ दिलेली आहे आम्हाला, त्यांच्याबद्दल मनापासून आभार आहे.